ते आमचे नारायणरावजी कुचे, सगळ्याचे लाडके बद्रीनाथ पठाडे, रामेश्वर जिजा, आता यादी फार मोठी आहे, नावं घेत नाही जास्त. आज सगळ्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना आनंद व्हायला लागलेला आहे की एका व्यासपीठावरती रावसाहेब दादा, भाऊ कुचे ते सगळे एकत्र आले. आता लोकांमध्ये चर्चा अशी झाली, व याच्या नादाला लागण्यात काय अर्थ नाही, ते राहून राहून टायमाला येत झाले. त्याच्यामुळे आपलं काम काय गपचूप त्यांनी पुढे चालायचं, आपण त्यांच्या मागे करायचं. आता माझी त्यांना एक विनंती आहे दादा, की जसे एक झाले तसे आपल्या जिल्ह्यात एक मंत्री करा, आपल्या जिल्ह्याला मंत्री करा. आम्हाला मंत्रालयात बसा उठायला जागा नाही, आम्हाला कोणी ओळखीत नाही. आणि एक गुप्त गोष्ट सांगतो तुम्हाला, तुम्ही रात्रंदिवस विचार करा. मला दोन महिन्यापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र म्हणाले, विलासराव तीन महिने वाट बघा, तीन महिन्यात जर हे एक नाही झाले ना तुम्हाला मी गृहमंत्री करतो. आता मी रात्रंदिवस प्रार्थना करीत होतो की एक येऊ नये, पण ते आमच्या हातावर रेल नसल्यामुळं हे घुसलेच मधी. हा, तर त्यामुळं काय ते आमच्या महिला भगिनी इथले लोक भारतीय जनता पक्षात एवढ्या मोठ्या मनाचे लोक आहेत, त्यांनी माझी शिफारस पण करून टाकली. वा वा, धन्यवाद. तर या पद्धतीने आपल्याला रावसाहेब दादा जेव्हा पडले तेव्हा लोकांना माहीत झालं की रावसाहेब दादा काय होते. एका भोकरदनच्या सभेमध्ये लोक मला म्हणले, बापू आपल्या पोरीचं लग्न होत नाही, काय करा? म्हणलं तुम्ही सांगून या, आम्ही रावसाहेब दादाच्या जवळचे, करायचं करायचं नका करू. ते म्हणले करू पाहू का? तर फार जमलं ते. म्हणजे रावसाहेबाचं नाव घेतलं त्या नावाने चोरी केलं मग मुंबईमध्ये भारतातले जे चाळीस लोक होते त्याच्यापैकी एक रावसाहेब दादा होते. मंत्रीपद गेल्यानंतर आपल्याला असं वाटतं की रावसाहेब दादाचं मंत्रीपद गेलं, असं नाहीये. मंत्रीपद आपलं जात असतं, आपल्याला कोणी विचारित नसते. तहसीलदारला फोन केला तो याचं काय खरं. त्यामुळं मंत्रीपद असणं ही निरांत गरज आहे. राज्यामध्ये बबनरावजी लोणीकर मंत्री होते, एकदा दोनदा त्यांच्या स्टाफ देखत एकदा दोनदा भाऊनी सांगितले आमचे जावई, म्हणजे येऊन गेल्यावर ते मला भेटले, ते म्हणले तू खरंच तीन जावई का? म्हणलं भाऊ तुम्हाला काय सांगता आली नाही, म्हणजे इतके दिवस सांगितले नाही, आज सांगितले त्यांनी की तुम्ही आमचे जावई येतो. मग त्याच्यानंतर म्हणजे ते चार घंट्यात मंत्रालयात बसायचे आणि आम्ही सोळा घंटे मंत्रालयात बसायचो. नावावरती काय चालतंय. एक दिवशी दादाला आम्ही रात्री बारा वाजता गेलो, म्हणलं दादा आज जालना ते वडीवरील रोड झाला पाहिजे, त्याच्यासाठी काय करायचं करा. मी अंबडचा रोड झाल्याशिवाय ह्यांचा आपला अंबडमध्ये मतं मागायला येणार नाही अशी शपथ खातो आणि ती शपथ त्यांनी कळी लावली. आज आपण वीस मिनिटात जालन्याला जातो, वीस मिनिटात वडीला जातो, वीस मिनिटामध्ये पाचोडला जातो. हा विकास आहे. आणि आपली बाजू मांडण्याकरता आपल्याला तिथं कोणतरी माणूस लागतो. आज आमचे कुचे साहेब इथे बसले आहेत. कुचे साहेब, तुमच्या मतदारसंघातले काही लोक आले. आता पुढची लोक विधानसभा ही ओपन होणार आहे अशी लोकांची चर्चा आहे, मला काही माहिती नसती. मी म्हणलं ओपन झालं तर आपल्याला लढायला जमा का? ते म्हणे नाही, कार्यकर्त्याची भावना अशी आहे, ओपन झालं तरी नारायण कुचेला उभा करा. ओपन असलं तरी तोच आमदार आणि राखीव असलं तरी तोच आमदार. ही त्यांच्या कामाची पावती आहे. सूर्य निघाला बारा वाजले आणि आपण जर विचारायला लागलो बारा वाजले सूर्य निघाला का नाही, तर आपल्या लोक येण्यात चालते. या निवडणुकीसाठी रातच्या दोन दोन वाजेपर्यंत ते काम करतात आणि प्रत्येक वार्डातल्या उमेदवारासाठी तेवढं काम करतात. म्हणून मी दादाला, भाऊला, नारायणरावच्या वतीने ह्या नगर परिषदेमध्ये सगळ्याची सगळ्या जागा बीजेपीच्या येतील असा मी त्यांना शब्द देतो. यापेक्षा जास्त बोल बोलू नये. खरी म्हणलं तर माझी पद्धत बोलायचंच नसते, पण ठीक आहे, लोक धकून घेतील. बोला म्हणजे बापू दोन मिनिटं. त्यामुळे आता आपल्याला मस्त मजेदार भाऊचं दादाचं भाषण ऐकायचंय. भाऊ, तुमचं कालचं भाषण खूप चांगलं झालं, सगळं चांगलं होतं. म्हणजे ड्रेस तुमची जरा हा हा जरा म्हणजे थोडा वेळ वाटलं की मंत्री आले काय निघाल, तुमचं मंत्रीपद तरी जायला नव्हतं पाहिजे.
तर तसं आमच्या अंबडच्या जनतेला तुमचं दर्शन होऊ द्या. सगळ्यांनी मिळून अंबडचा आम्ही विकास करू अशी या लोकांना शब्द द्या. आज पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर लोक पाणी, रस्ता आणि कचरा कुंडीच्या जागा मागतायत. दोघांनी मिळून एकाच वर्षाच्या आत हे सर्व नियोजन करावं व अंबडच्या जनतेला खुश करावं. अंबडच्या जनतेला मी विनंती करतो की परत परत माणसं जन्माला येत नसतात. तुमचं मत हे मोदीजीला मत आहे, तुमचं मत हे देवेंद्र फडणवीस साहेबाला मत आहे आणि तुमचं मत त्या व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या लोकांचं. त्यामुळे परत एकदा आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन संपवतो. धन्यवाद.